बघा, एका व्यक्तीने एक मुद्दल पहिल्या तीन वर्षासाठी सहा टक्के दराने, पुढील पाच वर्षासाठी नऊ टक्के दरा दराने व त्यापुढील तीन वर्षासाठी तेरा टक्के दराने कर्जाने दिली, तर त्याला या संपूर्ण अकरा वर्षाचे सात हजार एकशे चाळीस रुपये सरळ व्याज मिळाले सर, तर ती रक्कम कोणती? अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे कसे? एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा लेकरांनो, इथं सूत्र मांडून देतो. जसं की प्रश्नामध्ये दर्शवलेलं व्याज त्यासोबत गुणीला शंभर घ्या आणि भागीला मुदत गुणीला दर अधिक मुदत गुणीला दर अधिक मुदत गुणीला दर, ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता इथं जे व्याज मिळालं ते व्याज आहे सात हजार एकशे चाळीस सोबत गुणीला शंभर, आता भागीला पहिली मुदत आहे लेकरांनो तीन वर्षासाठी सहा टक्के दरानं म्हणजे तीन गुणीला सहा अधिक दुसरी मुदत दर आहे पाच वर्षासाठी नऊ टक्के दरानं म्हणजे पाच गुणीला फक्त नऊ करायचं अधिक तिसरी मुदत दर तीन वर्षासाठी तेरा टक्के दरानं म्हणजे तीन गुणीला तेरा करायचं. ओके, हे अशा पद्धतीची रचना करून उत्तराप्रत पावलं टाकायची. जसं की इथं व्याज एकाहत्तर चाळीस गुणीला शंभर भागीला हे तीन सखा अठरा करा अधिक चिन्ह पाच नम पंचेचाळीस करा अधिक चिन्ह तेर त्रि एकोणचाळीस. आता सात हजार एकशे चाळीस गुणीला शंभर ही भागीला बेरीज करा संपूर्ण. नवन पाच चौदा, चौदा न आठ बावीसशे दोन, हातचे आले दोन, तीन पाच आणि चार नऊ एक दहा, एकशे दोन. आता लेकरांनो हा भाग जातो सत्तर न, म्हटल्यास देऊन पहा. ओके, एकशे दोन गुणीला सत्तर करा, शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सात दोन्ही चौदा, चार आठ चार एक, सात एक सात. ओके, आता सत्तर शंभर यांचा फक्त गुणाकार करा, सात एक सात, त्यावर हे तीन शून्य, सात हजार रुपये ती रक्कम. प्रश्नामध्ये तिचा मुद्दल असा उल्लेख प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ती रक्कम कोणती सर? सात हजार. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुद्दल तसेच व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.